ओम शांती. आज आहे नऊ अकरा दोन हजार पंचवीसची अव्यक्तवाणी. रिवाईज तारीख आहे तीस अकरा दोन हजार सात. वाणीचं टायटल आहे सत्यता आणि पवित्रतेच्या शक्तीला स्वरूपामध्ये आणत बालक आणि मालकपणाचा बॅलन्स ठेवा. आज सतपिता, सतशिक्षक, सतगुरू आपल्या चोहो बाजूच्या सत्यता स्वरूप, शक्ती स्वरूप मुलांना बघत आहेत. कारण सत्यतेची शक्ती सर्वश्रेष्ठ आहे. या सत्यतेच्या शक्तीचा आधार आहे संपूर्ण पवित्रता, मन व कर्म, संबंध, संपर्क, स्वप्नामध्ये देखील अपवित्रतेचे नामोनिशान नसावे. अशा पवित्रतेचे प्रत्यक्ष स्वरूप काय दिसून येते? अशा पवित्र आत्म्यांच्या चलन आणि चेहऱ्यामध्ये दिव्यता स्पष्टपणे दिसून येते. त्यांच्या डोळ्यामध्ये रुहाणी म्हणजे आत्मिक चमक, चेहऱ्यावर सदैव हर्षित मुखता आणि चलनमध्ये म्हणजे वर्तनामध्ये प्रत्येक पावलामध्ये बापसमान कर्मयोगी असे सत्यवादी सतबाबांद्वारे यावेळी तुम्ही सर्व बनत आहात. दुनियेमध्ये देखील कित्येक जण स्वतःला सत्यवादी म्हणतात, खरे देखील बोलतात, परंतु संपूर्ण पवित्रता हीच खरी सत्यतेची शक्ती आहे. जे यावेळी या संगमयुगामध्ये तुम्ही सर्व बनत आहात. या संगमयुगाची श्रेष्ठ प्राप्ती आहे सत्यतेची शक्ती, पवित्रतेची शक्ती, ज्याची प्राप्ती म्हणून संगमयुगामध्ये तुम्ही सर्व ब्राह्मण सो देवता बनून आत्मा आणि शरीर दोन्हींमध्ये पवित्र बनता. साऱ्या सृष्टीचक्रामध्ये इतर कोणीही आत्मा आणि शरीर दोन्हीमध्ये पवित्र बनत नाहीत. आत्म्याने पवित्र बनतात बनतात देखील, परंतु शरीर पवित्र मिळत नाही. तर अशी संपूर्ण पवित्रता यावेळी तुम्ही सर्व धारण करत आहात. नशेने म्हणता, लक्षात आहे काय नशेने म्हणता? आठवा. सर्वजण हृदयापासून म्हणता, अनुभवाने म्हणता की पवित्रता तर आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे. जन्मसिद्ध अधिकार सहज प्राप्त होतो, कारण पवित्रता अथवा सत्यता प्राप्त करण्यासाठी तुम्ही सर्वांनी पहिले आपल्या सत्य स्वरूप आत्म्याला जाणले आहे. आपल्या सतपिता, शिक्षक, सद्गुरूला ओळखले आहे ओळखले आहे आणि प्राप्त केले आहे.
जोपर्यंत कोणी आपल्या सत्य स्वरूपाला अथवा सत्य पित्याला जाणत नाहीत तोपर्यंत संपूर्ण पवित्रता, सत्यतेची शक्ती येऊ शकत नाही. बाबा म्हणतात, जी नवीन मुले आली आहेत, जी पहिल्यांदा आलेली आहेत, त्यांनी हात वर करा. अच्छा, जी नवीन मुले आहेत मुबारक असो पहिल्यांदा येणाऱ्यांना, कारण बापदादा म्हणतात की भले लेट तर आला आहात परंतु टू लेट मध्ये आलेले नाही. आणि नवीन मुलांना बापदादांचे वरदान आहे की लास्टवाले देखील फास्ट पुरुषार्थ करून फर्स्ट डिव्हिजनमध्ये येऊ शकता. फर्स्ट नंबर नाही परंतु फर्स्ट डिव्हिजनमध्ये येऊ शकता. तर नवीन मुलांना इतकी हिंमत आहे? हात वर करा जे फर्स्ट मध्ये येणार. बघा, टीव्ही मध्ये तुमचा हात दिसत आहे. अच्छा, हिम्मत वाले आहात, मुबारक असो हिमतीची. आणि हिम्मत आहे तर बाबांची मदत आहेच. बापदादा म्हणतात, बापदादांनी वतनमध्ये दादीसोबत एक रिझल्ट बघितला. काय रिझल्ट बघितला? तुम्ही सर्वजण जाणता मानता की आम्ही मालक सो बालक आहोत, आहात ना? मालक देखील आहात, बालक देखील आहात, सर्वजण आहात ना? हात वर करा. विचार करून हात वर केला असे नको, हिशोब घेणार ना? अच्छा, हात खाली करा. बापदादांनी बघितले की बालकपणाचा निश्चय आणि नशा हा तर सहज राहतो, कारण की ब्रह्माकुमार आणि ब्रह्माकुमारी म्हटले जाता तर बालक आहात तेव्हाच तर ब्रह्माकुमार कुमारी म्हटले जाते. आणि संपूर्ण दिवस मग माझे बाबा माझे बाबा हेच स्मृतीमध्ये आणता आणि मग विसरूनही जाता, परंतु मध्ये मध्ये आठवते. आणि सेवेमध्ये देखील बाबा बाबा शब्द नॅचरल मुखातून निघतो. जर बाबा शब्द निघत नसेल तर ज्ञानाचा काही प्रभाव पडत नाही. तर जी काही सेवा करता, भाषण करता, कोर्स करता, विविध टॉपिकवर करता, खऱ्या सेवेचे प्रत्यक्ष स्वरूप अथवा प्रत्यक्ष प्रमाण हेच आहे की ऐकणाऱ्यांना देखील अनुभव व्हावे की मी देखील बाबांचा आहे. त्यांच्या मुखातून देखील बाबा बाबा शब्द निघावा. कोणती तर शक्ती आहे असे नको, छान आहे असेही नको, परंतु माझे बाबा हा अनुभव व्हावा, याला म्हणणार सेवेचे प्रत्यक्ष फळ. तर बालकपणाचा नशा अथवा निश्चय तरीही चांगला राहतो, परंतु मालकपणाचा निश्चय निश्चय आणि नशा नंबरवार राहतो. बालकपणापासून मालकपणाचा नशा प्रत्यक्ष वर्तनामधून आणि चेहऱ्याद्वारे कधी दिसून येतो, कधी कमी दिसून येतो. वास्तविक तुम्ही डबल मालक आहात. एका बाबांच्या खजिन्याचे मालक आहात. सर्वजण खजिन्याचे मालक आहात ना? आणि बाबांनी सर्वांना एकसारखाच खजिना दिलेला आहे. कोणाला लाख दिले आहे, कोणाला हजार दिले आहे असे नाहीये. सर्वांना सर्व खजिने बेहदचे दिले आहेत, कारण बाबांकडे बेहदचे खजिने आहेत, कमी नाही आहेत. तर बाप दादांनी सर्वांना सर्व खजाने दिले आहेत आणि एकसारखे सारख्या प्रमाणात दिलेले आहेत. आणि दुसरे स्व राज्याचे मालक आहात, म्हणून बापदादा अभिमानाने म्हणतात की माझा एक एक मुलगा राजा मुलगा आहे. तर राजा मुले आहात ना, प्रजा तर नाही ना? राजयोगी आहात, प्रजायोगी आहात, राजयोगी आहात ना? तर स्वराज्याचे मालक आहात. परंतु बापदादांनी दादींसोबत रिझल्ट बघितला तर जितका नशा बालकपणाचा असतो त्या मानाने मालकपणाचा नशा कमी असतो. असे का? जर स्वराज्याचा मालकपणाचा नशा सदैव राहिला असता तर या ज्या मध्ये मध्ये समस्या अथवा विघ्न येतात की येणे शक्य झाले नसते. तसे बघितले गेले तर समस्या अथवा विघ्न येण्याचा आधार विशेषतः मन आहे. मनच हलचलमध्ये म्हणजे अशांतीमध्ये येते. म्हणून बापदादांचा महामंत्र देखील आहे, मन मनाभव. तन मनाभव, धन मनाभव नाहीये, मन मनाभव आहे. तर जर स्वराज्याचे मालक आहे तर मग मन मालक नाही आहे. मन तुमचा कर्मचारी आहे, राजा नाही आहे. राजा अर्थात अधिकारी, अधीन असणाऱ्याला राजा म्हटले जात नाही. तर रिझल्टमध्ये काय बघितले की मनाचा मालक मी राज्य अधिकारी मालक आहे, ही स्मृती, ही आत्मस्थिती कमी असते, कायम राहत नाही. पहिला धडा, तुम्ही सर्वांनी पहिला धडा काय शिकला होता? मी आत्मा आहे. परमात्म्याचा धडा दोन नंबरचा आहे, परंतु पहिला धडा मी मालक राजा या कर्मेंद्रियांचा अधिकारी आत्मा आहे, शक्तिशाली आत्मा आहे. सर्व शक्ती या तर आत्म्याचे निजी गुण आहेत.
बापदादांनी अगोदर सुद्धा सांगितले आहे की जेव्हा असे म्हणता की माझा संस्कार आहे, माझे नेचर आहे, तर हे कमजोरीचे संस्कार तुमचे संस्कार आहेत काय? माझे आहेत, हे तर रावणाचे मध्यकालीन संस्कार आहेत, रावणाची देणगी आहे, त्याला माझे म्हणणे चुकीचे आहे. तुमचे संस्कार तर बाबांचे संस्कार आहेत, तेच संस्कार आहेत. त्यावेळी विचार करा की माझे माझे म्हणताच ते अधिकारी बनले आहेत आणि तुम्ही अधीन बनता. एक समान बाबांसारखे बनायचे असेल तर ते म्हणजे रावणाचे संस्कार माझे संस्कार नाहीत. जे बाबांचे संस्कार ते माझे संस्कार आहेत. बाबांचे संस्कार कोणते आहेत? विश्व कल्याणकारी, शुभ भावना, शुभ कामनाधारी. तर त्यावेळी बाबांचे संस्कार समोर आणा. लक्ष आहे बाप समान बनण्याचे आणि लक्षणे आहेत रावणाचे. तर मिक्स होऊन जातात. थोडे बाबांचे चांगले संस्कार, थोडे ते माझे पास्टचे संस्कार, दोन्ही मिक्स असतात ना, त्यामुळे संघर्ष होत राहतो. अच्छा, चोहो बाजूंच्या सर्व स्वमानधारी सत्यतेचे शक्ती स्वरूप, पवित्रतेचे सिद्धी स्वरूप, सदैव अचल अडोल स्थितीचे अनुभवी, स्वपरिवर्तक आणि विश्वपरिवर्तक, सदा अधिकारी स्थितीद्वारे सर्व आत्म्यांना बाबांद्वारे अधिकार देणाऱ्या चोहो बाजूच्या बापदादांच्या लकी आणि लवली आत्म्यांना परमात्म प्रेमपूर्वक आठवण आणि हृदयापासूनचे आशीर्वाद स्वीकार असो आणि बापदादांचा गोड गोड मुलांना नमस्ते. आजचं वरदान आहे स्वतःला स्वतःच परिवर्तन करून विश्वाचे आधारमूरत बनणारे श्रेष्ठ पदाचे अधिकारी भव. स्वतःला स्वतःच परिवर्तन करून विश्वाचे आधारमूर्त बनणारे श्रेष्ठ पदाचे अधिकारी भव. स्पष्टीकरण आहे, श्रेष्ठ पद प्राप्त करण्यासाठी बापदादांची हीच शिकवण आहे की मुलांनो स्वतःला बदला. स्वतःला बदलण्याऐवजी परिस्थितींना अथवा अन्य आत्मांना बदलण्याचा विचार करता अथवा संकल्प येतो की हे सॅल्वेशन मिळावे, म्हणजे ही सुविधा मिळावी, सहयोग आणि आधार मिळावा तर परिवर्तन हो. असे कोणत्याही आधारावर परिवर्तन होणाऱ्यांचे प्रालब्ध देखील आधारावरच राहील, कारण की जितक्यांचा आधार घ्याल तितकेच जमेचे खाते शेअर्समध्ये वाटले जातील.
म्हणून नेहमी हे लक्षात ठेवा की मला स्वतःला परिवर्तन करायचे आहे. मी स्वतः विश्वाचा आधारमूर्त आहे. सुविचार आहे. संघटनमध्ये उमंग, उत्साह आणि श्रेष्ठ संकल्पाद्वारे सफलता झालेलीच आहे. संघटनमध्ये उमंग, उत्साह आणि श्रेष्ठ संकल्पाद्वारे सफलता झालेलीच आहे. अव्यक्त इशारा आहे. अशरीरी आणि विदेही स्थितीचा अभ्यास वाढवा. अशरीरी आणि विदेही स्थितीचा अभ्यास वाढवा. स्पष्टीकरण आहे. जसे कोणी कमजोर असतो तर त्याला शक्ती भरण्यासाठी ग्लुकोज चढवतात, असे जेव्हा आपल्याला शरीरापासून परे अशरीरी आत्मा समजता तर ही साक्षीपणाची अवस्था शक्ती भरण्याचे काम करते आणि जितका वेळ साक्षी अवस्थेची स्थिती राहते तितकाच साथी बाबा देखील आठवणीत राहतो, अर्थात सोबत राहतो. अच्छा, ओम शांती.